तो कौवा कौवा बघ तिकडं, कौवा बघाली तो बघ वरडतोय. हे पळाला, हे पळाला पळाला, घाबरली बाबूला. कुठं होता? इथं बघ वरती. अरे टायगर वरती बघ, वरती वरती आलेला कौवा. ए कौवा या या या, हिम्मत असेल तर या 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 या. शांडा कौवा फिरायला जायचं बोलतोय आता. आता बोलतोय फिरायला जायचंय. नाही रे बाबा, एकटाच जा, जायचंय तुला फिरायला. हाताने मी काय अशा हाताने चालणार आहे? आला परत, आला परत आला. टायगर, ए टायगर, फिरायला जायचं. पकड ये माझा हात, हात पकड, उचल, उचलून गेला. टायगर कुठे कुठे? मैदानात, मैदानात जायचं. ओ ओ ओ मैदानात जाऊया जाऊया. थांब थांब थांब, जायचं मैदानात. व व चप्पल आहे तिथं बाहेर? कुठे पप्पल? कुठे चप्पल कुठे आहे? आहे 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 आहे. इथे इथे ये जरा, जरा इथे ये. हा इथे ये, थांब इथे जरा उशीर थांब. जाऊया बाबा, एवढी उत्सुकता खाली. हा काय या हाता हाताने उठवतोय मला. उठ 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 लवकर चल. थांब जरा, एकटाच जा, मी नाही येत, जा आता. सारखाच ओरडतोस मला ना, मी नाही येणार, जा, मी नाही येणार. फिरायला जायचंय ना, मग पाऊस येतोय ना बाहेर. हा काय? हा चल इथून चल, मला म्हणतो इथून ये आणि असं माझ्यावर चल. चला मित्रांनो, मी टायगरला आता ना मैदानात फिरायला घेऊन जाते आणि बघूया. दोन तीन दिवस झाले टायगरला बाहेर फिरायला मी नेलं नाही, गावी गेलेली त्यामुळे मला काही त्याला नेता नाही आलं. तर आता माझा बाबल्या मला म्हणतोय जायचं. टायगर जायचं, जायचं का? ए बाबली इकडे बघ, जायचं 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 मैदानात जायचं. चालत चालत चला चला चला, हा चला.
ही चप्पल ठेवा.
पप्पल पप्पल थांब, पप्पल आली.
यांना काय झालं आता? यांना काय झालं? तुम्हाला पण यायचं यायचं, चला चला. काय काय गप रे, किती वरडतो. अरे त्यांना नको मारू, त्याच्या अंगावर उडी मारून गेलाय. नो नो, त्यांना म्हणतोय कशाला रडता रे, कशाला रडता, मला जाऊ द्या. बरं बरं चल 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 चल. हा येडा आहे ना, येडा बोलतो टायगरला जाऊ नको तिथं कुत्री मारतात. आणि हा बोलतोय, हा टायगर त्यांना सांगतोय की तू कशाला बोलतो. नको नेऊ, नको नेऊ येडा, नको नेऊ याला, नको नेऊ. बरं बरं नाही नेणार. टायगर तू नको बोलतोय, येडा नको बोलतोय. <laughs> नको मारू त्याला. चल ये इकडे, ये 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 इकडं, काय नाही करत तो. हा बघा, हा बघा आला परत, मागं येणार हा. त्याला सांगायला की जाऊ नको टायगर, जाऊ नको. येडा आवाज दे टायगरला. यायचं, चल ये तू पण ये ये. हा इथपर्यंत येणार, याच्या पुढे येणार नाही, कारण याला सगळी इकडची कुत्री मारतात ना, मग हा अर्ध्याच रस्त्यात. ए नो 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 नो, मग मी जाईला घरी. असं जर कोणाला मारलास तर नाटकं करू नकोस अजिबात. ए चल इकडं हो, चल, कोणालाच काय करायचं नाही. सर ए नो नो नो, चल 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 चल. एका पण कुत्र्याला काही करायचं नाही, नाहीतर आणणार नाही परत. तू येडा बघा गेला तिथपर्यंत आला आणि तिथून गेला रडत. कोणालाच काय करायचं नाही, कोणालाच काय करायचं नाही. No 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 no. हा तर फ्रेंड झाला, फ्रेंड झाला, तागुलीचा फ्रेंड झाला आहे ना. हा नो नो नो, चल आपल्या गार्डनमध्ये ये, इकडं गार्डनमध्ये ये, चल इकडं, चला गार्डनमध्ये. टायगरचे इथं फ्रेंड सगळे म्हणजे ना फ्रेंडशिप करायला बघतात, पण हा असा जर स्पीडनी पळत आला ना की मग काय होतं, त्याला सगळे घाबरून हे होतात हे ना.
एकच फ्रेंड आहे रवींद्र भोसले.
हा इकडे फ्रेंड आहे हा, पण हा दोन पायाचा फ्रेंड आहे ना, त्याला चार पायावाले लागतात.
हा एकच एकच फ्रेंड आहे टायगरचा. टायगर हे बघा आपलं झाड बघा, इकडे बघा
बाई यांनी कुठून रस्ता काढला बाबा. अरे झाडाच्या मागे किती कचरा आहे, लोक इथं कचरा फेकायला लागलेत आता.
गाड्यांच्या मागे.
हा
हे बघ ना, आलं झाड ताई.
हो झाडाला आपलं, पण ही कोण इथं हे लोकच टाकत असतील ना इकडची.
नाही नाही हे नाही रे, समोरचे ते कोण येतात खाली रे?
मग इकडे नाही ना टाकत कोण कचरा तुम्ही?
ते नाही, ते नाही, कोण नाही टाकत, ते नाही टाकत.
इथं बघा ना किती गाड्यांच्या मागात आहे. समोरचं कोण इकडून, इकडून कोण आहे?
ते इथूनच इथून इथूनच येणार कोण?
एक सण्याचंच घर आहे फक्त आता, दुसरं कोण आहे?
इकडं असं कोण खातच नाही.
शी बाबा, बघा पोरगा कुठे गेला माझा? ए माझी बाबली कुतू गेली रे. अरे तागुली चतुर पकडाई गेली. अरे रवी, इथे चतुर बघ किती आलेत. छकुला, हे बघा चतुर किती आहे तिथं. आणि अशा चतुरांना पकडायसाठी या टायगरचं धावंबळ बघा किती झाले. अरे याला चतुर भेटणार आहे. हे चतुरांना पकडतोय हा पोरगा. तागली हाय तिथं चतुर आहेत आहेत. कशी बघा हे ह्याच्यावरती गवतावरती मस्त सैरा वैरा फिरतायत. टायगरला बघून सगळे उडालीत. कुठे आहे? काय शोधतोय हा? मांजर शोधतोय बहुतेक, का चतुरच पकडतोय? कारण मांजर पण बसलेली असते ना इथं. मांजर नाही बाबुली, पायात घुसला काय पण, काही घुसल. आता हा टायगर बघा तिथं गेलाय गाडीच्या तिथे. तर गाडीच्या मागं खूप लोकांनी असं घाण केले, कचरा टाकलाय. लोक कशी घाणेरडी आहे वस्ती. इकडं पहिले डोंगराळ वस्ती आहे आमची इथं. पहिले झोपडपट्टी होती, पण आता डोंगराळ वस्ती झालेली आहे. आणि सुधारणार नाहीत लोक, घाणेरडे ते घाणेरडेच म्हणी वागतात. हे बघ, ए शिनो सो चल टायगर, चल गाडीत. टायगर गाडीत चल, ये गाडीत चल.
टागो बस रिक्षा.
गाडी कुठे आहे? चला दाखव मला गाडी कुठे आहे. कोणती आपली गाडी यातली? ही आहे, ही आहे. अगं ही आहे, ही आहे. अगं बाई बाई, थांब तोंडातलं फीस काढ. थांब, हा काढला का? बसायचं जा. चला चला, उडी मार, उडी मार, मार उडी, उडी मार. चला चला लवकर उडी मारा, उडी मारा. हा उघड दरवाजा, दरवाजा उघड ना. तिकडून उघड, तिकडून, तिकडून चल, चल तिकडून या, ये इकडून या, इथून जा, इथून जा. ते बघ तिथं जा, जा बरं, उघड बरं. चला गाडीमध्ये बसायला, चला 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 गाडीत बसायला, लवकर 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 ये. कुठे आहे? उघड दरवाजा. नाही उघडत, नाही उघडत. तिकडूनच जायचं, त्याचा तो तोच डोर आहे, तिकडूनच तो जाणार बरोबर. का नाही उघडत रे बाबुली? चल बघायला, चला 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 चला, उघडा, उघड उघड या. सुमित, सुमित दरवाजा उघड. चला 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 लवकर बसा गाडीत, बसा गाडीत बसा. गाडीमध्ये कोण बसणार? टायगर बसणार? आपोआप उघडणार नाहीये दरवाजा बाळा. कुठे आहे चावी? कुठे आहे चावी? गाडीची चावी आहे का?
चल उडी मार, उडी मार, या या ये इथं, या ये जंप, चल ये इकडं, या या या, उडी मार, उडी मार, मार. नाही उघडत, नाही उघडत, जा परत उघड, परत उघड, या ये बे इथं जंप मार, या चल, या चल चल जा. सगळे दरवाजांचा वास घेतोय. चल चावी नाही आणले येड्या. हम्म, चला टायगर जायचं घरी. टायगर घरी जायचं का नाही? हा जायचं ना?
नाही. तुम्ही उठणार तर.
जायचं जायचं. चला आता फिरला आता लय, आता चल घरी.
हम्म.
तिकडे घर आहे का आपले येड्या?
हम्म.
तिकडून कुठून गल्लीतून घरी जायचं, इकडून चल. चला मित्रांनो चाललो आम्ही आता घरी जातो. आता बराच वेळ झाला टायगरला घेऊन फिरतोय. ए, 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 पोंगा इकडे ये, चल. इकडे गेलाय आता काही करायला. चला चला घरी जायचं. चल तिकडे त्यांना काय करू नको. चल चल इकडून चल. काय हाय ए चल इकडं. चला सरळ चालायचं. No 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 no. चला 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 सरळ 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 सरळ.
Tiger.
No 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 सरळ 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 सरळ. गुड बाय. चला नो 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 चला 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 चला. कुठंच जायचं नाही, कुठंच जायचं नाही. सीधा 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 जावे. चला no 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 no. आता कुठंच नाही, आता टाईम नाही, टाईम नाही. चल चल या या. पेट पेट पेट. चला किती कचरा पडला इथं. चला आलो आलो घरी. तर असं टायगरला फिरवावं लागतं मैदानात असं. ठीक आहे. तर मित्रांनो तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि हाईपसुद्धा करा. भेटूया उद्याच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.